फडणवीस झाल्या मुलगा होता लहान तरुण त्या सगळ्या तुलनेमध्ये, आणि मला त्यांना शहाणपण शिकवणारे हे सगळे होते, मी पण होतो त्याच्यात, मी नाकारणार नाही, मी पण होतो. तर लहानपणापासून ऐकलेली म्हण आहे, वासरात लंगडी गाय शहाणी, हे मी ऐकत आलो. म्हणजे जे अननुभवी आहेत, नवखे आहेत, त्यांच्यामध्ये थोडीशी बुद्धी असलेला शहाणा असतो, असं हे त्यातलं गृहीत आहे. पण गेल्या तीन वर्षानंतर माझ्या लक्षात आलं की वासरात लंगडी गाय शहाणी म्हणायची, तर गेल्या तीन वर्षाचं राजकारण बघितलं तर लंगड्या गाईत वासरू धूर्त निघालो, वासरू धूर्त निघालं. आजपर्यंत आम्ही असं मानत होतो की महाराष्ट्रात अल्पसंख्य सरकार, अल्प अल्पमताचं सरकार फक्त पवार चालवू शकतात, सगळ्यांना घोळवू शकतात. या माणसाने तीन वर्ष करून दाखवल्या मुलाने, लहान मुलगा आहे तो, लहान मुलगा आहे तुलनेने, राजकारणातला लहान आहे, आणि फार संपादकापासून, राजकारणापासून, पन्नास वर्ष झालेल्यांपासून, सत्तर वर्ष झालेल्यांपासून, चाळीस वर्ष झालेल्यांपासून धूर्त मुरब्बी चाणाक्ष फटाक सगळ्या लंगड्या गायी आहेत भोवती, आणि वासरू टण. उक्ती बदलली म्हणतो, राजकारणाची उक्ती बदलून गेली. मी इथेच थांबेन. लंगड्या गाईत वासरू शहाणच होतं, वासरू धूर्त निघालं, एवढा मुद्दा घेऊन गेला तरी जय हिंद, जय महाराष्ट्र.